नगर परिषदची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीच्या अनु- अनुषंगानं पूर्णा शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून थेट नगर अध्यक्षपदासाठी माझ्या सौभाग्यवती प्रेमला संतोष एकलारे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यासोबतच पाच प्रभागामध्ये नऊ सदस्यासाठी पण उमेदवारी दिलेली आहे आणि त्या माध्यमातून आम्ही निवडणुकीचा प्रचार आज पूर्णा शहरामध्ये करत आहोत. मागच्या पंचवार्षिकमध्ये माझी आई अध्यक्ष असताना आम्ही <coughs> दिलेले वचन वचननाम्याची वचनपूर्ती केली. जसे की छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा, नगर परिषद इमारत, राजे छत्रपती संभाजी महाराज व्यापारी संकुल, विविध ठिकाणचे रोड, लाईटची व्यवस्था अशी बरेच कामं केली. त्याच धर्तीवर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये हाक आप आपुलकीची म्हणून एक वचननामा आज आज पण देत आहोत. त्यामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वर यांचा अश्वारूढ पुतळा व डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्याचा मानस आहे. त्यासोबतच गावातील मूलभूत सुविधाचे प्रश्न सोडवायचे, पाणी पुरवठा योजना असो, भूमिगत गटारची योजना असो, मुस्लिम समाजासाठी, अल्पसंख्याक समाजासाठी आम्ही या शहरामध्ये अल् शादीखाना, जो की ए पी जे अब्दुल कलाम अभ्यासिका केंद्र व शादीखाना असा संयुक्त आमचा एक उपक्रम या येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये राहील. म्हणून मी पूर्णच्या सर्व जनतेला आवाहन करतो की येणाऱ्या दोन डिसेंबरला आपण मशाल या निशाणीवर भरघोस मताने मतदान करावं आणि आम्हाला पुन्हा एकदा संधी द्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, नवयुवक आपल्या पूर्णा शहरातले जे बाहेरगावी जे म्हणजे कामासाठी जातात, या म नवीन मुलांसाठी काय योजना करता तुम्ही?
आपल्या <coughs> पूर्णा शहरामध्ये युवकांचा युवक हा वर्ग फार मोठा आहे, पण रोजगार उपलब्ध नाही. पण आम्ही एकलारे समूहाच्या वतीनंच आम्ही Matoshree Jaggery and Sugar Private Limited या उद्योगाची एक स्थापना केली आणि त्याचं एक काम चालू आहे. त्या माध्यमातून एक पूर्णा शहरातील बऱ्याच जणांना आम्ही तिथं रोजगार देण्याचा एक प्रयत्न करू. त्याचबरोबर आपल्या पूर्णा शहराला एम I D C नाही, आम्ही येणाऱ्या काळामध्ये एम I D सीसाठी पूर्ण ताकदीनं खासदार संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शासनाकडे पाठपुरावा करून आणू आणि त्या माध्यमातून या पूर्णा शहरातील मुलांना बाहेर जाऊन काम करण्याची गरज पडणार नाही आणि पूर्णा शहरामध्ये आम्ही रोजगार उपलब्ध करून देऊ.